नमस्कार मंडळी, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मंडळी, तुम्ही वाट पाहताय ना, खूप दिवस झाले आपण कुठलीच recipe वगैरे दाखवली नव्हती आणि बऱ्याच जणांच्या कमेंट्सद्वारे कोणी प्रत्यक्ष कोणी अप्रत्यक्ष भेटल्यानंतर सांगितलेलं होतं की कोलीम कसा भरायचा ते आम्हाला दाखवा. तर हे सीझन आहे मार्च आणि फेब्रुवारी ह्या दोन महिन्यामध्ये जनरली कोलीम मिळतो आपल्याला, तो भले खाडीचा असो किंवा समुद्राचा असो. सो मला तो आता मिळालेला आहे आणि मी तेच तुम्हाला दाखवणार आहे की तो कोलीम कशा प्रकारे भरावायचा. कोलमाचे भरण्याचे दोन प्रकार असतात, जो आहे चिंचवणी, जे आपण कोलमाचं मागे चिचवणी भरले बघितलेलं होतं तसं चिचवण्याचा कोलीम, आणि खाण्यासाठी जो पावसाळ्यामध्ये जर कुठलं काही मच्छी वगैरे काही नाही मिळाली आणि आपल्याकडे नाश्त्याला जर काही अवेलेबल नसेल तर तो आपण मसाला लावून रांबवून फ्रीजमध्ये ठेवला जातो आणि इमर्जन्सीला कधी आपल्याला लागेल तसं आपण तो वापरतो. सो ते प्रोसिजर काय आहे हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे, तो कशा प्रकारे साफ करायचा, कसा भरायचा आणि त्याची प्रिपरेशन काय आहे ते. सो पाहूया आपण. तर मंडळी, मी एकत्रच हा कोलीम आणलेला, पण दोन प्रकारामध्ये वेगवेगळा तुम्हाला दाखवायचा असल्या कारणाने हा साफ करून हा कोलीम मी दोन भांड्यामध्ये वेगवेगळा घेतलेला आहे. एक मी चिचवण्याचं कोलीम आणि एक मसाल्याचं कोलीम असे दोन प्रकार दाखवणार आहे तुम्हाला. हा मी स्वच्छ केलेला आहे कारण आपण समुद्रातून पकडून आणलेला असतो आणि ह्याच्यामध्ये छोट्या काड्या किंवा काही प्लास्टिक, काही तंतू किंवा छोटे मोठे मासे वगैरे असतात. तो स्वच्छ केलेला आहे मी आता. आता मी हा हा मी चिचवण्याच्या ह्याच्यासाठी घेणार आहे भरण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये आपण मीठ जास्त घेणार आहे जेणेकरून हा खराब होत नाही, तो वर्षानुवर्ष टिकून राहतो. ह्याच्यामध्ये मीठ जास्त घ्यायचे म्हणजे मसाल्याच्या कम्पॅरेटिव्हली चिचवण्याचा जो कोलीम आहे त्याच्यामध्ये मीठ जास्त घेणार आहे. ही जी क्वांटिटी घेतली आहे ह्याच्यामध्ये मी जवळजवळ दोन चमचे मीठ टाकणार आहे. हा खारट झाला तरी चालेल आणि त्याच्या कम्पॅरेटिव्हली ह्याच्यामध्ये मी फक्त एकच चमचा मीठ टाकणार आहे. आता ह्या दोन्हीमध्ये मीठ मिक्स करायचं आणि जवळजवळ दोन दिवस मी हा कोलीम असंच प्लास्टिकच्या भांड्यामध्ये बाहेर ठेवून देणार आहे. आणि पुढे दोन दिवसानंतर काय करायचं हे मी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये सांगते. हा असं एक जीव होऊ द्यायचा आहे.
जेवढं मीठ जास्त तेवढा कोलीम जास्त दिवस चांगल्या प्रकारे टिकून राहू शकतो. हा कोलीम तुम्ही फ्रीजमध्ये किंवा बाहेरही चांगल्या वातावरणामध्ये जर ठेवलात तर हा व्यवस्थित राहू शकतो. जसं आपण पावसाळ्यासाठी लोणची भरतो, पापड, बोंबील भरतो, तसंच ह्या सीझनमध्ये आपण कोलिंबी भरतो. आता असंच मी हे एका प्लास्टिकच्या वेगवेगळ्या दोन भांड्यामध्ये दोन दिवसासाठी हे असंच ठेवून देणार आहे. इथे मी जाळीदार टोपली घेतलेली आहे प्लास्टिकची आणि त्यावरती मी कॉटनचा रुमाल टाकलेला आहे. आणि आपला हा कोलीम आहे हा निथळवण्यासाठी म्हणजेच पाण्याचा अंश काढून घेण्यासाठी असंच झाकून ठेवणार आहे चार पाच तासासाठी. माझ्या टफीला फिशचा वास आलाय आणि तो बघण्यासाठी आला इथे काय चाललेलं आहे. तर हे असंच आपण झाकून चार पाच तास ठेवून देणार आहोत. तर मंडळी, आता मी तुम्हाला पुढील प्रोसिजर जी काय आहे ती सांगते. हे जवळजवळ मी आता चार पाच तास म्हणजे संध्याकाळपर्यंत मी ह्याची पुढची प्रोसेस करणार आहे. तर त्याच्यासाठी मला लागणारे इन्ग्रेडियंट्स जे साहित्य आहे तुम्हाला मी आताच सांगते, म्हणजे तसं तुम्हाला प्रिपेअर करता येईल. आता जो चिचवण्यासाठी जो मी कोलीम करणार आहे त्याच्यासाठी जास्त काही करायचं नाही आहे. फक्त तुम्हाला जर हिरवी बेडकी मिरची जर बाजारात मिळाली तर ती मिरची मध्ये चिरून ह्याच्यात तीन चार मिरच्या, म्हणजे जी मी क्वांटिटी घेतलेली आहे कोलमाची त्याच्यामध्ये मला तीन ते चार हिरव्या बेडक्या मिरच्या लागणार आहे आणि मी ती त्याच्यामध्ये मिक्स करून तीन ते चार दिवस असाच उन्हामध्ये पातळ कपड्यावरती पसरवून ठेवणार आहे. त्याच्यानंतर तो कोलीम तयार होतो, जो आपण उन्हात सुकून घेणार आहे. तसाच्या तसाच काचेच्या बरण्यामध्ये आपण भरून प्रिझर्व करून ठेवणार आहोत. त्यानंतर मसाल्याच्या कोलमाची आपण रेसिपी अशी आहे की आता जो कोलीम घेतलेला आहे ह्याच्यासाठी मला दोनशे ग्रॅम सुक्या बेडकी मिरची, लाल बेडकी मिरची दोनशे ग्रॅम लागणार आहे. तसेच एक दहा रुपयाची, म्हणजे मी जेव्हा प्रिपेअर करीन तेव्हा तुम्हाला मी क्वांटिटी दाखवेन किती लागणार आहे मला ती. आणि ती मी राईची पावडर, म्हणजे आपले जे राई जी दळलेली असते ती आपण घेणार आहोत, चिमटीभर हळद, आणि ह्या सर्वांची आपण पावडर करणार आहोत. लाल बेडकी मिरची म्हणजे सुकी राई पावडर ह्याची आपण पावडर करणार आहोत आणि ही पावडर तेलासकट आपण ती पूर्णपणे त्या कोलमाला मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर पुढची प्रोसिजर आपण संध्याकाळी पाहूया. म्हणजे हे तीन चार तास माझा हा कोलीम आता पाणी पूर्णपणे काढून टाकणार आहे.
तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ स्किप करू नका. तुम्हाला जर कोलीम कसा भरायचा ही जर रेसिपी पाहायची असेल तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आणि फ्रेंड्स, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Thank. तर मंडळी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जवळजवळ पाच ते सहा तास हा कोलीम मी पाणी काढण्यासाठी असंच कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलेला होता आणि आता मी तो ह्या काचेच्या प्लेटमध्ये उतरवलेला आहे. आता जो चिचवण्यासाठी आपण कोलीम भरणार आहे त्याची प्रथम रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. मी इथे घेतलेल्या आहेत ह्या डार्क ग्रीन हिरव्या मिरच्या, जवळजवळ चार ते पाच घेऊ शकता. तुम्हाला तिखट जर जास्त हवं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, जास्त काही करायचं नाही आहे. फक्त ह्याच्यामध्ये हे थोडंसं एक जीव होईल असं ठेवायचं आहे. मधून चिरलेल्या आहेत मी ह्या मिरच्या. आणि हाच कोलीम मी जवळजवळ तीन ते चार दिवस असंच उन्हामध्ये सुकवणार आहे. सुकवल्यानंतर हा कोलीम तुम्ही जसाच्या तसाच काचेच्या बरणीत भरल्यानंतर वर्षानुवर्ष हा तुम्ही असाच फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा चिचवणी बनवतील त्यावेळेस हा वापरू शकता. झालेला आहे, ह्याच्यासाठी जास्त काही करायची गरज नाही आहे. आता मी हा दोन तीन दिवस सुकवून मग तो बरणीत भरणार आहे. तर मंडळी, आता आपण मसाल्याचा कोलीम कसा भरायचा ह्याची रेसिपी जाणून घेणार आहोत. सेम असाच दुसरा जो कमी मीठ लावलेला कोलीम होता, पुन्हा तो पण मी कॉटनच्या कपड्यामध्ये गाळून ठेवलेला. दोन्ही एकाच वेळेला मी प्रोसेस केलेली आहे ह्याची. आता हा पण असंच काचेच्या प्लेटमध्ये घेतलेला आहे. ह्याच्यासाठी मला जवळजवळ पन्नास ग्रॅम ही अशी राईची डाळ जी दुकानामध्ये आपल्याला सहज उपलब्ध असते ही मी घेतलेली आहे. दीडशे ते दोनशे ग्रॅम बेडक्या मिरच्या ज्या मी सकाळी आणून पूर्ण दिवसभर कडक उन्हामध्ये सुकवलेल्या आहेत, भाजल्या नाहीत. कडक उन्हामध्ये सुकवण्याचं कारण हेच होतं की आपण ते इझिली आता ग्राइंड करू शकतो, ज्याची व्यवस्थित सॉफ्ट पावडर तयार होईल. तर मी आता ह्याची पावडर करून घेणार आहे. मंडळी, अशी जाडसर मी पावडर करून घेतलेली आहे मिरच्याची, तुम्ही पाहताय. आणि जी राईची डाळ आपल्याकडे होती त्याची पण थोडीशी हलकीशी पेस्ट करून घेतलेली आहे, ती पण जाडसरच घेतलेली आहे मी. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करणार आहोत. स्पेशली सांगू इच्छिते की जसं आपण लोणचं वगैरे प्रिझर्व करताना चांगल्या वातावरणामध्ये आणि व्यवस्थित हाताळतो, तसंच हे कोलंबाचाही प्रॉब्लेम तोच आहे. व्यवस्थितपणे हाताळावं लागतं, योग्य ठिकाणी आणि चांगल्या वातावरणामध्ये ठेवावं लागतं, जेणेकरून हा कोलीम वर्षानुवर्षे तुम्ही वापरू शकता, चांगला टिकून ठेवू शकता.
स्पेशली हे आपण पावसासाठी असं अशासाठी भरतो की जेव्हा कधी पावसाळ्यात मच्छी वगैरे उपलब्ध नसते, इमर्जन्सीला कुठे बाहेर जायचं नाही, नाश्त्याचा आयटम आपल्याकडे अवेलेबल नसेल काही, त्यावेळेस ह्या कोलमामध्ये आपण लसूण, आलं, कोथिंबिरी, मिरची हे सगळं बारीक ग्राइंड करून, हिरवी कोथिंबिरी वगैरे, आणि मग तेलावरती थोडंसं फ्राय केलं आणि असंच चपाती किंवा भाकरीला लावून जर खाल्लं ना, खूप छान टेस्ट आहे ह्याची. असंच मी थोडं थोडं करून हे सर्व मिश्रण एकत्र करणार आहे. आता हा कोलीम मसाला लावल्यानंतरही मी रात्रभर असंच ठेवणार आहे. आता ह्याची जी पुढची प्रोसिजर आहे ती तुम्हाला मी उद्या दाखवणार आहे की मी फायनल काय करणार आहे ह्याच्यामध्ये. मंडळी गुड मॉर्निंग. आजचा आपला हा चौथा दिवस उगवलेला आहे आणि आज हे मसाल्याचा जो कोलीम आपण बनवतो आहे त्याची पुढची प्रोसिजर मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी हे काल संध्याकाळी मसाला लावून ठेवलेला, तुम्ही पाहताय खूप छान रंग आलेला आहे. आणि आता त्याच्यासोबत पुढची प्रोसिजर अशी आहे की मी इथे हे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता हे मी जाडसर अगदी ग्राइंड करून घेणार आहे आणि पुढे काय करायचं ते दाखवते. तर मंडळी ह्याच्यामध्ये पाणी न घालता अगदी अशी जाडसर आले आणि लसणाची पेस्ट मी करून घेतलेली आहे. आणि इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कोलीम जेवढा आहे त्याच्या पाव भागामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि तेल पूर्ण उकळू द्यायचं आहे. थोडंसं टाकून बघते. हां, हे पूर्णपणे अगदी मंद आचेवरती आपल्याला आलं लसूण असं फ्राय करायचं आहे. याच्यामध्ये करपवू द्यायचं नाही आहे, नाहीतर मग त्या कोलंबाला करपल्याचा वास येणार. आता हे पूर्ण मॅरिनेट करायचं आहे आणि जवळजवळ एक ते दीड तास थंड होण्यासाठी मी असंच ठेवून देणार आहे. आणि थंड झाल्यानंतर मी हे काचेच्या बरणीत भरणार आहे, जेणेकरून हे खाण्यालायक तयार होईल. मंडळी, खूप छान वास सुटलेला आहे. कोलीम अगदी रेडी झालेला आहे माझा. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर अजून नवनवीन रेसिपीज तुमच्याकडे काही सजेशन असतील, काही कमेंट्स असतील तर त्याही मला कळवा. मी ट्राय करीत जाईन तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचे. सो फ्रेंड्स, ह्याच्यासाठी मी अजून एक काही टिप देते. हा कोलीम असा आपला रेडी झालेला आहे. जवळजवळ मी दीड दोन तास बाहेर ठेवून थंड झाल्यानंतर तो काचेच्या बरणीमध्ये घालणार आहे. तुम्ही असाही खाण्याच्या दहा पंधरा मिनटं अगोदर हा काढून डायरेक्ट चपाती किंवा भाकरीबरोबर तुम्ही हा खाऊ शकता. किंवा त्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला जर चविष्ट बनवायचा असेल, थोडीशी कोथिंबिरी, तिखट जर अजून हवं असेल तर छोटी एखादी मिरची, हिरवी मिरची बारीक बारीक कापून, एखादा कांदा बारीक कापून थोड्याशा तेलावरती ह्या कोलंबासकट तुम्ही ही फ्राय केल्यानंतर अगदी खाण्यासाठी अप्रतिम टेस्ट आहे. तर असा हा कोलीम, मला आशा आहे तुम्ही हे नक्कीच ट्राय करणार आहे. आणि अजून व्हेजिटेरियन लोकांसाठी सांगू इच्छिते की हे नॉन व्हेजिटेरियनसाठी स्पेशल डिश आहे, हे व्हेजिटेरियनसाठी नाही आहे. फ्रेंड्स, सांगायचं झालं तर आता हा आपला चिचवण्याचा कोलीम जो आहे तो पण रेडी आहे. फक्त मी आता हा दोन तीन दिवस कडक उन्हामध्ये सुकवणार आहे आणि त्याच्यानंतर मी तो काचेच्या बरणीमध्ये भरणार आहे. हा कोलंबाची जी रेसिपी आहे म्हणजेच कोलंबाचा चिचवणी, आपल्या गेल्या वर्षीच्या सेम Happy House या चॅनलवरतीच आपण ही रेसिपी टाकलेली आहे. जर कोणी अजून पाहिलं नसेल तर तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि पुन्हा एकदा सांगते, जर चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्या फ्रेंड्समध्येही ही रेसिपी नवीन आहे ती माहिती पडेल. Thank you for watching.